नवी मुंबईतील तुर्भे स्मशानभूमीची दयनीय अवस्था, महापालिकेचे दुर्लक्ष. नवी मुंबई महानगरपालिकेच्या तुर्भे येथील मध्यवर्ती स्मशानभूमीत अनेक सेवा नसल्याचे दिसून येत आहे. बसण्याचे बाकडे मोडले असून पाण्याची व्यवस्था नाही. अनेक समस्यांचा सामना येथील रहिवाशांना करावा लागतो. याबाबत नवी मुंबई महानगरपालिकेकडे अनेक वेळा तक्रारी करूनही पालिका प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून पुढील आठवड्यापर्यंत दखल घेतली नाही तर उपोषण करणार असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले.
मध्ये टोटली बोललं तर आता समजा एखादा व्यक्ती कोपरी गावामध्ये वारतो तर तिथं फक्त कोपरी गावातल्या लोकांनी प्रत्येक ग्रामस्थांसाठी ठेवलेलं आहे. बाहेरचा वारलं त्याला डायरेक्ट तुर्भा स्मशानभूमी, पूर्ण वाशीचा लोड तुर्भा स्मशानभूमी, आज इंदिरानगर, तुर्भा स्टोअर, हनुमाननगर या सर्व एरियाचा लोड आज तुर्भा स्मशानभूमीत होतो. पण माझं पालिकेला एक एक निवेदन आहे की बाबा पालिकेने आज हनुमाननगर हो, इंदिरानगर हो, तुर्भा स्टोअर हो, गणेशनगर हो, या सर्व नगरमधून कुठेतरी त्या भागामध्ये एक तिथल्या स्थानिक लोकांना त्रास होऊ नये, तिथल्या रहिवाशांना त्रास होऊ नये म्हणून तिथल्या तिथं द्यावी एक स्मशानभूमी तयार करावी का तिथल्या लोकांना तिथला हायवे क्रॉस करून येता येऊ लागू नये, तिथल्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून त्यावेळी तिथं एक बेहिसाब जागा आहे, नाहीतरी ती एम I D C जागा तरी पहिल्यापासून घेतलेलीच आहे, तर तिथे एक स्मशानभूमी होऊन जाऊन द्या, अशी कुठली सुविधा नाही का त्या लोकांना केलेली नाही. तिथं आज मराठी शाळा आहे, इंग्लिश शाळा आहे, हॉस्पिटल आहे, सर्व गोष्टी त्यांना दिलेल्या आहेत, पाण्याच्या टाक्या बनवलेल्या आहेत. तर तिथे एक स्मशानभूमीसुद्धा तुर्भा स्टोअर किंवा हनुमाननगर, इंदिरानगरमध्ये कुठंतरी तिथं बांधण्यात यावी, ही माझी पालिकेला एक तुर्भे ग्रामस्थाच्या वतीनं मी कळवण्यात येत आहे आणि लवकरात लवकर ती त्याही त्यांना बनवून आणि तो लोड इथं जेणेकरून याचा कमी होईल, त्याच्याने बऱ्यापैकी फरक पडेल.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.